अब्दुल करीम बहलोल खान आदिलशहाचा मातब्बर सरदार. अनेक मोठमोठे सरदार, हत्ती, घोडे, बारा हजार फौज घेऊन बादशहाला कुर्णीसात करून तो विजापुराहून निघाला. प्रथम तो तिकोट्याला येऊन थांबला. तेथे त्याने सैन्याची पूर्ण जुळवाजुळव आणि मोहिमेची तयारी केली. दोन दिवस तिकोट्यास थांबून तो पुढे उमराणीकडे निघाला. इकडे panhala वर Shivaji महाराजांना ही खबर लागली. सरनोबत प्रतापराव गुजर आणि आनंदराव यांचा मुक्काम panhala च्या पायथ्याशी होता. महाराजांनी दोघांनाही गडावर बोलावून त्यांच्याशी खलबत केले. ही मसलत अगदी गुप्त होती. महाराजांनी प्रतापरावांना मोहिमेचा विडा दिला आणि ते म्हणाले, बहलोल खान थोड्या फौजेनिशी जवळच आहे, तोपर्यंत त्याला घाई करून पकडावा, त्याच्या जवळची काडीही इकडे तिकडे जाणार नाही असा डाव करावा. हा बहलोल खान एवढा वळवळ करत आहे, त्यास मारून फत्ते करणे. महाराजांच्या आज्ञेनुसार प्रतापराव पंधरा हजार सैन्यानिशी उमराणीकडे दौडत निघाले. प्रतापरावांच्या हाताखाली आनंदराव, सिद्दी हिलाल व त्याचे पाच पुत्र विठोजी शिंदे, कृष्णाजी भास्कर, विठ्ठल पिलदेव, विसो बल्लाळ, सिदोजी निंबाळकर, रुपाजी भोसले, सोमाजी मोहिते, महादजी ठाकूर आणि दीपाजी राऊत होते. बहलोल खानाकडे भाईखान तर्रान, पांढरे नाईक, खराडे नाईक व सिद्दी महम्मद बर्की होते. प्रतापरावांनी त्वरेने कूच करून बहलोल खानाला उमराणीपाशीच गाठले. प्रतापराव हे अगदी जवळ येऊन ठेपले आहेत याची बहलोल खानाला बातमीच लागली नाही. उमराणी गावी जी नदी आहे ती बहलोल खानाच्या सैन्याचा पाणीपुरवठा होती. ते एप्रिलचे दिवस होते. उन्हाळा सुरू झाला होता. नदी बरीच आटली होती. कुठे कुठे साचणारे पाणीच उपयोगाला येत होते. एका रात्रीच प्रतापरावांच्या सैन्याने पुढे येऊन या पाण्याच्या साठ्यांना वेढा घातला. सकाळ झाली व सर्वप्रथम शस्त्रसज्ज सैनिकांबरोबर खानाचे हत्ती पाण्याकडे येऊ लागले. पाहतात तो पाणवठा शत्रूने वेढलेला. संकट असल्याच्या आरोळ्या उठल्या. खानाचे लष्कर सज्ज झाले आणि पाणवठ्याच्या दिशेने सरसावले. पाणवठ्यापाशी प्रतापराव स्वतः उभे होते. त्यांनी खानाच्या आघाडीवर हजार घोडेस्वारांसह हल्ला चढवला. पाण्याचा कडेकोट बंदोबस्त त्यांनी करून ठेवला होता. या दिशेने युद्धाला तोंड फुटले तोच आनंदरावांनी बहलोल खानाच्या पिछाडीवर हल्ला चढवला. विठोजी शिंदे व विठ्ठल पिलदेव यांनी एका बाजूने तर भीमाजीसह महादजी ठाकूर यांनी दुसऱ्या अंगाने हल्ला चढवला. स्वतः आनंदराव जखमी झाले होते. बहलोल खानाच्या सैन्यात हत्ती होते. यातला एक हत्ती उन्मत्त झाला आणि स्वतःची साखळी सोंडेत धरून तो धावत सुटला. बहलोल खानाच्या सेनेत एकच गोंधळ उडाला.
माहुताने कसातरी त्या हत्तीला आवरला, परंतु मराठे त्याच्यावरच तुटून पडले आणि शेवटी सिदोजी निंबाळकरांनी तो हत्ती पकडून आणला. सिद्दी महंमद बर्कीने बाण मारून दीपाजी राऊतरावांचा घोडा मारला. दीपाजींनी दुसरा घोडा घेतला. या घोड्याच्या बगलेवर, पाठीवर व तोंडावर तलवारीचे वार बसले, त्यामुळे तो निकामी झाला. एवढ्यात दीपाजींनी बर्कीच्या डोक्याखाली खांद्याजवळ जिथे चिलखत नव्हते त्या ठिकाणी तलवारीचा जोरदार वार केला, त्यामुळे बर्की पडला. दीपाजींनी त्याचाच घोडा घेतला आणि समशेर चालूच ठेवली. सकाळी सुरू झालेले युद्ध सायंकाळ होत आली तरीही सुरू होते. बहलोल खान आणखी एका गोष्टीमुळे कासावीस झाला होता. ती म्हणजे त्याच्या शिबंदीकडचा पाण्याचा साठा संपला होता. पठाण सैनिक आणि घोडे पाण्यासाठी तळमळत होते. समोर पाणी होते, परंतु ते मराठ्यांच्या ताब्यात होते. आता खान कासावीस झाला. पळूनही जाता येईना, कारण मराठ्यांनी चारही बाजूंनी घेरलेले होते. आता शरणागतीशिवाय सुटका नाही हे त्याने ओळखले आणि त्याचा वकील प्रतापरावांकडे पाठवला. त्याचा वकील प्रतापरावांसमोर येऊन नम्रपणे दीनवाण्या भाषेत बहलोल खानाची सुटकेची याचना करू लागला. पाणी तुटल्याने हा पठाणी सरदार अगदी शेळी मेंढीसारखा गरीब झाला. शिवाजीराजांचे आपले काहीच वैर नाही. आपण त्यांच्या वाटेस पुन्हा कदापि जाणार नाही. आपण आम्हाला धर्मवाट द्यावी, जीवनदान द्यावे अशी विनवणी करू लागला. सरसेनापती प्रतापराव गुजर त्याच्या या दीनवाण्या शब्दांनी द्रवले. त्यांना खानाची आणि त्यांच्या सैन्याची दया आली. नाहीतरी आपण त्याला असा तडाखा दिला आहे की तो परत स्वराज्याकडे वाकडी नजर करून पाहणारच नाही अशी त्यांची मनाची खात्री पटली. झाली एवढी शिक्षा पुरे झाली असे म्हणून प्रतापरावांनी खानाला चक्क धर्मवाट दिली, चक्क सोडून दिले. अपमानाने व्यथित झालेला बहलोल खान खाली मान घालून मात्र मनात सुडाची प्रतिज्ञा करत आल्या वाट्याने परत निघून गेला. अशा प्रकारे प्रतापरावांनी व त्यांच्या सोबत्यांनी बहलोल खानाचा पाडाव केला.